सर्वांना बैलपोळ्यानिमीत्त खूप खूप शुभेच्छा. श्री इनामदार यांची अतिशय सुंदर, हृदयस्पर्शी, बैलाचे आत्मकथन वर्णन करणारी ऋण ही कविता आज मला सहजच आपल्यासमोर मांडावीशी वाटली. खरोखर हे आत्मकथन प्रत्येक बैलाचे आहे. शेतकऱ्याचा मित्र म्हणवणारा हा बैल आयुष्यभर शेतकऱ्यासाठी त्याच्या शेतामध्ये राबराब राबतो, परंतु जेव्हा या बैलाचं वय होतं, तो म्हातारा होतो, तेव्हा त्याच्या मनातील भावना काय आहेत हे या कवितेमधून श्री इनामदार यांनी मांडण्याचा खूप छान, हृदयाला थेट भिडणारी ही कविता ऋण. तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात, नको करू हे टाळणे आता उतार वयात, आता उतार वयात. नाही राजा ओढवत चार पाऊले नांगर, नाही राजा ओढवत चार पाऊले नांगर. नको बोलू सवंगाळ, नको म्हणू डंगर, नको म्हणू डंगर. तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात. माझ्या ऐन उमेदीत माझी गाईली ओवी, नको चाबका सारखी आता फटकारू शिवी, आता फटकारू शिवी. तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात. माझा घालवाया शिण तेव्हा चारलास गुळ, तेव्हा चारलास गुळ. कधी घातलीस झूल, कधी घातलीस माळ, कधी घातलीस माळ. तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात.
अशा गोड आठवणी त्याचे करीत रवंथ. मला मरण येऊ दे तुझे कुशल चिंतित, तुझे कुशल चिंतित. तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात. मेल्यावर तुझे ठाई पुन्हा एकदा रुजू दे. माझ्या कातड्याचे जोडे तुझ्या पायात वाजू दे, तुझ्या पायात वाजू दे. तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात. नको करू हे टाळणी आता उतार वयात, आता उतार वयात. तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात.